मेष राशी. विरोधातील लोक तुमच्या बाजूने येऊ शकतात. नवीन घर खरेदी करण्याचा विचार कराल. वडिलोपार्जित मालमत्तेबाबत निर्णय घ्यावा लागेल. व्यवसायात मोठ्या जबाबदाऱ्या वाढू शकतात. मित्रांची मदत घेणे फायदेशीर ठरेल. वृषभ राशी. परदेशात काम करणाऱ्या लोकांना आदर मिळू शकेल. व्यवसायात प्रलंबित कामांमध्ये यश मिळेल. तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार कराल. प्रेमसंबंधामध्ये प्रतिकूल परिस्थिती येईल. वेळेनुसार निर्णय घेणे योग्य होईल. मिथुन राशी. आज कोणतेही कर्ज घेऊ नका. इतरांच्या कामात ढवळाढवळ करू नका. रक्तदाब आणि मूत्रपिंडाच्या समस्या येऊ शकतात. तणावामुळे तुमची झोप पूर्ण होणार नाही. तरुणांच्या लग्नाबाबत समस्या येतील. कर्क राशी. आज तुम्हाला विवाहाचे प्रस्ताव मिळू शकतात. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळेल. तुम्हाला तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी असेल. वाहन चालविताना आज विशेष लक्ष द्या. तुम्हाला एखादी गुप्त माहिती मिळू शकेल. सिंह राशी. आज कठोर परिश्रम केल्यानंतरच काम होईल. तुमच्या नवीन प्रकल्पांबाबत निष्काळजी राहू नका. आज तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. कामाच्या ठिकाणी राजकारण असू शकते. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कन्या राशी. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही नवीन नोकरीसाठी मुलाखत देऊ शकता. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर असमाधानी असतील. तुमच्या आवडीनुसार काम केल्याने यश मिळेल. प्रेमसंबंधामध्ये जोडीदाराच्या भावनांची काळजी घ्या. तूळ राशी. घरात एखाद्या गोष्टीवरून भांडण होऊ शकते. तुमचे मन खूप अस्वस्थ असेल. इलेक्ट्रिक वस्तू काळजीपूर्वक वापरा. तुमच्या वाईट सवयींवर लवकर नियंत्रण ठेवा. एखादी वाईट बातमी मिळण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी. काम करण्याची पद्धत सुधारण्याचा प्रयत्न कराल. रिअल इस्टेटशी संबंधित व्यवसायात पैसे मिळतील. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाकडे अधिक लक्ष देतील. व्यवसायात तुम्हाला मोठी ऑर्डर मिळू शकते. तुमच्या मुलांच्या भविष्याची योजना आखाल.
धनुराशी. कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडून फायदा मिळेल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकाल. कमिशनशी संबंधित कामांमध्ये नुकसान होऊ शकते. व्यवसायात पैशांशी संबंधित समस्या उद्भवतील. विवाहबाह्य संबंध व मालमत्तेच्या वादांपासून दूर राहा. मकर राशी. आज तुम्हाला पैसे वाचवावे लागतील. तुमच्या मेहनतीचे चांगले परिणाम मिळतील. तुम्हाला ऑफिसचे काम घरीच करावे लागेल. वरिष्ठांशी तुमचे अनावश्यक वाद होऊ शकतात. इतरांच्या कामात हस्तक्षेप करू नका. कुंभ राशी. तुमच्या जोडीदाराशी चांगले संबंध ठेवा. तुम्हाला उच्च शिक्षणात रस असेल. वाईट संगतीमुळे तुमचे नुकसान होऊ शकते. तुमच्या वैयक्तिक गोष्टी इतरांसोबत शेअर करू नका. सरकारी बाबींमध्ये तुम्हाला अडचणी येतील. मीन राशी. कायदेशीर बाबींमधील अडथळे दूर होतील. प्रलंबित प्रकरणांचे निकाल तुमच्या बाजूने लागतील. अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील. बांधकाम कामात तुम्हाला यश मिळेल. आरोग्याच्या किरकोळ समस्या जाणवतील.